जय महाराष्ट्र मित्रो. मित्रो, स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये आणि मी आपला लाडका सोनू आज तुमच्यासाठी एच एफचा जोडा घेऊन आलेला आहे. तर मित्र, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन जनावरांची आणि नवनवीन गायींची माहिती मिळेल, नवनवीन बाजारांची माहिती मिळेल. तर मित्रो, <clears throat> हा जोडा आपल्या आखाड्या शेतात आपल्या फार्मला आलेला आहे. तर हे जोडा काल आपण नगरहून आणलेला आहे. जोडा कसा आहे ते कमेंट करून सांगा आणि जर जोडा कोणाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे. मला तुम्ही कॉल, मेसेज, व्हॉट्सअप पण तोच नंबर आहे, व्हॉट्सअप पण करू शकता आणि व्हॉट्सअप करून कळवा की जर तुम्हाला हा जोडा पाहिजे असेल आणि जर घ्यायचा असेल तर. तर जर तुम्ही जवळून बघायला गेलात तर ही बांडी आहे, जिला काळी बांडी बोलतात, एच एफ शिंगडी, आणि ती काळी आहे, काळी एच एफ शिंगडी. दोन्ही पण शिंगड्या आहेत मित्र, होंडी नाही यावेळेस. तर यांचे जर कास तुम्ही बघायला गेला तर एकदम अतिशय शांत संयमी कास बघू शकता आणि सडही तुम्ही बघू शकता, लांब आहेत भरपूर. आणि हिचाही तुम्ही कास बघू शकता, ही जी काळी बांडी आहे हिचाही कास खूप मोठा असा आहे. यांना चार चार सहा सहा दिवस जणांचे आणखी बाकी आहेत, कास लागायचे आणखी बाकी आहेत. तर ह्या आपल्या फार्मला आलेले आहेत मित्र. हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आत्ताच संपर्क करा, कॉल करा, मेसेज करा. तुमचा मॅसेजचा पण रिप्लाय दिला जाईल सक. तर मित्र, कॉल मेसेज करा आणि कळवा. जर तुम्हाला आवडले असतील तर आत्ताच घेऊन जा, आपल्या फार्मला भेट द्या आणि आपल्या फार्मसारखे जनावरं कुठंच नसतात, तर आपल्या फार्महून जनावरं घेऊन जाऊ शकता मित्र. धन्यवाद.